स्वामी समर्थ. तर यंदा एकवीस नोव्हेंबर वार शुक्रवार, तर आजपासून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. माता लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हटले गेलेले आहे, म्हणून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पहिलाच गुरुवार जो आहे तर तो सत्तावीस नोव्हेंबर या दिवशी येणार आहे. म्हणून आपल्याला पूजा कशी करायची आहे, धन वैभव संपत्ती समृद्धी मिळण्याकरिता या दिवशी काय करावे काय करू नये, माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये खेचून आणण्यासाठी पैसा धनसंपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी लवकरात लवकर कर्ज कमी होण्यासाठी कोणते उपाय करावे, कोणते सेवा करायच्या आहेत आणि एक कवडीचा उपाय जो आहे तो कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर या दिवशी काही उपाय केले जातात. हा उपाय केल्याने घरावर कधीही संकट येत नाही. माता लक्ष्मीची सदैव कृपा असते, त्याला कधीही पैशाची कमतरता व भौतिक सुखाची कमतरताही भासत नाही. तर माता लक्ष्मीला धन लक्ष्मी, वरलक्ष्मी, महालक्ष्मी असे अनेक नावांनी ओळखले गेलेले आहेत. तर एका जागी माता लक्ष्मी स्थिर अवस्थेत राहत नाही, जास्त टिकत नसल्यामुळे त्याला चंचल आणि सुखसमृद्धीची देवी म्हणून ओळखली जाते. माता लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हणून ओळखली गेलेली आहे, म्हणूनच त्यांची पूजा केल्याने वैभव, संपत्ती आणि घरात धन हे वाढतच जाते. ज्या व्यक्तीवर लक्ष्मी देवीची कृपा होत असते त्यांच्या घरात सुख, संपत्ती व पैशाची कमतरता ही कशीच भासत नाही. आणि असं म्हटलं जाते की कित्येकजण दर शुक्रवारी उपवास करत असतात किंवा हे गुरुवारचे व्रत जे आहे ते वर्षानुवर्ष पाळत असतात. असं म्हटलं जाते की माता लक्ष्मीची सेवा केल्याने घरामध्ये सातत्याने दारिद्र्य, गरिबी, दुःख आहे हे वाटायला येत नाही. तर पहा, आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि घरात पैसे टिकून राहण्यासाठी, आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी अनेक जण देवीची अशा पद्धतीने पूजा करत असतात मार्गशीर्ष गुरुवारी. तर आपण देवी लक्ष्मीच्या रूपात पाहत असतो पैशाला, त्यामुळे आज आपण पाहूयात की देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करावे. तर पहा, तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गुलाबजल किंवा गुलाबाच्या पाकळ्या आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि आपल्या जीवनातील नकारात्मकता दूर होण्यासाठी आणि आपण जी पूजा करत आहोत तर त्याचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त व्हावं त्यासाठी खडे मीठ जे आहे तर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला आंघोळही करून घ्यायची आहे.
माता लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हटल्यामुळे देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी मूर्ती आणायची आहे. मूर्तीवर आपल्याला दुधाने, जलाने, हानी असेल मधाने आपल्याला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मीची कृपा असते त्याला जीवनात सर्व प्रकारची सुख प्राप्त होते. पहा, आपल्या घरामध्ये दारिद्र्य असते, नकारात्मकता असते किंवा कोणाच्या जीवनामध्ये किंचितच अडचणीचा सामना करावा लागतो. दुसरीकडे माता लक्ष्मी जर कोपली तर व्यक्तीच्या आयुष्यात अनेक वादळ येतात आणि ती व्यक्ती उदास होत असते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी रोज काहीतरी शोधत असतात. तर ज्या घरामध्ये स्वच्छता नसेल तिथे माता लक्ष्मी वास करत नाही. त्यामुळे घरातील प्रत्येक कोपरा जो आहे तर तो स्वच्छ या दिवशी आवर्जून करायचा आहे. पूजा झाल्या अगोदर किंवा मार्गशीर्ष गुरुवार येण्या अगोदर आपल्याला घराची साफसफाई जी आहे तर ती करायची आहे. कारण ज्या घरामध्ये स्वच्छता केली जाते तिथे देवी माता लक्ष्मीचं आगमन होते. संध्याकाळी चुकूनही झाडू मारू नये. दिवसभर आपल्याला चार वाजाच्या आत झाडू मारून घ्यायचा आहे. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला पहिल्याच दिवशी काय करायचं आहे तर आपल्याला घराच्या मुख्य दारावर जायचं आहे. मुख्य दरवाजावर गेल्यानंतर आंब्याचं तोरण आपल्याला बांधायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजावर आपल्याला हळदीचं स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला मुख्य उंबरवट्यावर काढायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा हा मुख्य मार्ग असतो, म्हणून हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे. आणि त्यावर आपल्याला माता लक्ष्मीचे पावलं काढायचे आहे, त्याच्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे. आणि त्यानंतर एक दिवा जो आहे शुद्ध तुपाचा लावायचा आहे, ज्यामुळे माता लक्ष्मीचं सकाळी आगमन होते. त्यावेळेमध्ये हा दिवा जो आहे तर तो लावलाच गेला पाहिजे. तर तो दिवा कसा लावायचा आहे तर पहा, आपल्याला गोल आकारमध्ये हळदीचं लेपन लावायचं आहे, त्यावर आपल्याला रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यावर शुद्ध पाण्याने एक भरलेला कलश ठेवायचा आहे. तर पहा, कलश कसा ठेवायचा आहे तर एक प्लेट घ्यायची आहे, त्यावर तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावर एक कलश भरून ठेवायचा आहे आणि कलशावर आपल्याला दिवा लावायचा आहे एका प्लेटवर आणि त्या दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. सकाळीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचं घरामध्ये आगमन होते. अशा पद्धतीने पूजा अर्चना केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते आणि धनवृष्टीचा योग तयार होतो. तर पहा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव स्थिर राहण्याकरिता आपण असं का करावं जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर अवस्थेत राहील. तर आपण खूप मेहनत करत असतो आणि जसा पैसा आपल्याला हवा असतो तसा घरामध्ये येतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे मार्ग जे आहे तर ते जाण्याचे ठरवलेले असतात. आज आपण पाहणार आहोत की घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून ठेवावी, लक्ष्मी प्राप्तीसाठी कशी आपल्याला उपाय जे आहेत तर या गुरुवारच्या दिवशी करायचे आहे. तर पाच संध्याकाळी जेव्हा तुम्ही झाडू मारता त्यावेळेमध्ये काय करायचं आहे तर चार वाजताच आपल्याला हा झाडू मारून घ्यायचा आहे. पण घरामध्ये घर झाडण्याकरिता जो झाडू वापरत असतो तो उभा ठेवायचा नसतो, तर तो आडवाच ठेवायचा आहे, चुकूनही उभा ठेवू नका. गुरुवारच्या दिवशी कोणी कितीही तुम्हाला मीठ मागत असेल तर चुकूनही देऊ नका, कारण मीठ हे माता लक्ष्मीचं एक रूप म्हटलं गेलेलं आहे. माता लक्ष्मी समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि माता लक्ष्मीचा खूप जवळचा संबंध आहे, म्हणूनच कधीही चुकूनही संध्याकाळच्या वेळी कोणालाही मीठ जे आहे तर ते देऊ नये. या दिवशी संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मी घरामध्ये येते त्यावेळेमध्ये घरातून पैसा जो आहे तर तो चुकूनही कोणाला द्यायचा नाही. कोणी कितीही मागितला तरीही देऊ नका. जो पैसा आपण देत असतो तर तो पैसा दिलेला असतो, त्यामध्ये एखादा व्यक्ती काहीतरी अशा गोष्टी खरेदी करत असतो तर त्यामुळे आपल्याला नकारात्मकता लागू शकते, म्हणून या दिवशी चुकूनही पैसे देऊ नका. या दिवशी पैसे दिलेले आहेत तर हे पैसे परत मिळत नाहीत, म्हणून चुकूनही पैसे देऊ नका. त्याचबरोबर दही, ताक, लोणी, दूध ह्या वस्तू गायीपासून प्राप्त होतात, कारण तेहतीस कोटी देव गायमध्ये असतात. लक्ष्मी देवी वास करत असते, म्हणून ह्या वस्तू संध्याकाळी चुकूनही कोणाला देऊ नका. त्यानंतर असं म्हटलं जाते की सूर्य माळवल्यानंतर आपण जेव्हा स्वयंपाक बनवतो त्यावेळेमध्ये जर स्वयंपाक उरलेला असेल तर तो सकाळी झाकून ठेवायचा आहे आणि त्यानंतर एखाद्या झाडाखाली टाकू शकता. पण चुकूनही संध्याकाळी कचरा कुंडीत किंवा कचरा पेटीत टाकू नका. असं केल्याने माता लक्ष्मी क्रोधित होते आणि आपल्या घरावर दुःख वादळ यायला लागते. म्हणून ह्या जे नियम आहेत तर ते पाळायचे आहेत. आपल्या घरामध्ये जर या दिवशी जर चुकून घड्याळ जर बंद पडलेली असेल तर शेल टाकून आपल्याला ही घड्याळ दुरुस्त करायची आहे. यामुळे आपल्या प्रगतीचे मार्ग जे आहे तर ते थांबत नाहीत. घड्याळ बंद पडलेली असेल तर प्रगती आपल्या प्रगतीमध्ये अडथळे येऊ लागतात, म्हणून घरामध्ये जी घड्याळ बंद पडलेली आहे तर ती चुकूनही बंद ठेवू नका. त्याचबरोबर आपल्याला फरशी पुसत असताना या दिवशी काय करायचं आहे, शुक्रवारी आणि गुरुवारच्या दिवशी तर आपल्याला काय करायचं आहे, एक हळकुंड घ्यायचा आहे आणि दगडावर खिसून घ्यायचं आहे आणि त्याचं लेपन जे आहे तर एका तांबण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर यात गोमूत्र, थोडंसं खडीमीठ आणि गंगाजल आणि एक छोटीशी त्रुटी जी आहे तर ती टाकायची आहे आणि सर्व घरामध्ये तुळशीच्या पाण्याने हे पाणी शिंपडायचं आहे. असं केल्याने घरातील निगेटिव्हिटी जी आहे तर ती दूर राहते. आणि असं म्हटलं जाते की या दिवशी आपल्या गॅसची, त्याचबरोबर आपलं जे देवघर आहे किंवा उंबरवटा आहे आणि जे तिजोरी आहे यावर या हळकुंडाच्या लेपनाने जर स्वस्तिक काढलं, हळद ही श्रीहरी विष्णूला अतिशय प्रिय आहे. या हळदीने जर आपण पूजा केली किंवा असे स्वस्तिक जर काढले तर जिथे श्रीहरी विष्णूचा वास असतो तिथेच माता लक्ष्मी वास करत असते. ती घर सोडून कधीही निघून जात नाही. म्हणून हळकुंडाचा असा उपाय करावा. तुटलेल्या वस्तू आहे, तुटलेला पलंग असेल किंवा खराब झालेले कपडे असेल तर ते जाळून टाकायचे आहे. असं केल्याने घरामध्ये निगेटिव्हिटी राहत नाही, नकारात्मकता दूर होते, घरामध्ये प्रत्येक कामात आपल्याला यश मिळू लागते. म्हणून आवर्जून हे नियम जे आहेत तर ते पाळावे, ज्यामुळे घरात सुख समृद्धी प्राप्त होते.